तर ना आज मला सर्वांनी मिळून खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे. म्हणजे मी सकाळपासून सगळ्यांना सांगते का बर्थडे करायचं नाही, कारण उपवास आहे सगळ्यांना आणि घरात चालत पण नव्हतं. पण मला संध्याकाळी साडेसातला कळालंय का एवढं डेकोरेशन झालंय. मी वरती होती, मला वाटलं सोफ्याचं काम करताय आमचं.
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की माझा बड्डे होता आणि इथे तुम्ही बघताय की त्याचीच सर्व तयारी चालू होती. तर मिस्टरांनी हा जो बॅनर दिसतोय तर तो बॅनर बनवून आणलेला होता आणि गणेश भाऊ सर्व डेकोरेशन वगैरे करत होते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आमचं काहीही डेकोरेशन असलं तर आम्ही घरीच बनवतो आणि हे जे काही सर्व करत होते त्याबद्दल मला थोडी पण माहिती नव्हती की आज माझं Birthday celebration होणार आहे की नाही, कारण आमचं असं काहीच ठरलेलं नव्हतं. आणि इथे तुम्ही बघताय मिस्टरांनी बाकीची सर्व तयारी करून दिली आणि त्यांना आता शिव महाशिवपुराण वाचायला पण बसायचं होतं, तर त्यांची पण तयारी झाली होती.
दमले का हो?
लीला महात्म्य परा पराक्रम सामर्थ्य करुणा दया याविषयी मी पूर्णपणे जाणू शकत नाही.
चेहरा लई असा नर्वस आहे, थकल्यासारखा. हां
म्हणून संपूर्ण विश्व परम आधाराने
हा ना, आज मिस्टर खूप लवकर उठले होते. आज श्रावणी सोमवार होता म्हणून दुकानावर पण खूप काम होतं, खूप सारा माल बोलवायचा होता आणि दिवसभर माझी डोळ्याची तयारी पण चालू, प्लस वहिनींचा बड्डे पण.
शिवजी केली आहे. क्रोधामुळे प्रमादीची अवस्था फार बिकट झाली आहे.
हा ना हो?
त्यांच्याकडे जो अपराध पडला, अपराध घडला त्याबद्दल क्षमा
हा ना, खूप भूक लागली आहे. पण आता इकडे अमोल भाऊंचं वाचन चालू आहे, बघू शकता.
तुम्ही उदार व्हा. त्यांचा प्रमाद पोटात घालून त्यांचे अभय द्या, एवढी विनंती आहे. हे मुनी, देवदेवांकडून करण्यात आलेली स्तुती आणि प्रार्थना ऐकून शिवजी शांत झाले. त्यांनी मला क्षमा करून अभय दिले. तेव्हा कुठे देवांच्या ऋषींच्या मनाला शांत शांतता लाभली.
तर एकीकडे गणेश भाऊ बड्डेचं डेकोरेशन करत होते आणि मिस्टर शिवली श महाशिवपुराण वाचायला बसले होते. त्यांचं पण वाचून झालं. त्यानंतर मग त्यांनी आरती केली, कारण मला काही करायचं नव्हतं. तर मग हे सर्व खालचं शूट पूजानेच केलेलं होतं आणि त्याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. म्हणजे खाली मला असं वाटलं होतं की खाली आमच्या सोफ्याचं काम करायचं होतं थोडंसं, तर तेच चालू आहे. त्याबद्दल मग मला माहिती पण नव्हतं आणि हे सर्व जे खालचं काही शूट केलं आहे तर ते पूजानेच केलेलं होतं. आणि बड्डेचं एवढं डेकोरेशन करताय हे मला मिस्टर बोललेले पण नव्हते, त्यामुळे त्यांनी नंतर स्वतः म्हणजे त्यांनीच सर्वांना फोन केले होते, माझ्या मा मावशीच्या मुलांना किंवा त्या बाकीच्यांना पण. आणि याबद्दल मला माहिती नसल्यामुळे मी मम्मीला आणि गुड्डूला पण बोलली की बड्डे करायचा नाही आहे यावेळेस, तर तुम्ही येऊ नका, नाही तर मग मम्मी आणि गुड्डू पण येणार होते, पण याबद्दल काहीच माहिती नव्हती, त्यामुळे मग मी त्यांना पण बोलवलं नव्हतं.
खरं खरं का असं?
हो.
एवढा मोठा बर्थडे मला तर माहितीच नाही.
म्हणून तू आल्या आल्या
आले काय?
खरंच मग ते एक पोर म्हणलं का झालं का पापा पापा म्हणलं.
ए अरे मम्मीला आणायचं. मम्मी.
झोपली का?
नाही नाही झोपली नाही मम्मी, जस्ट पोती वाचून उठली.
बघ, मम्मीला घेऊन ये बघ.
अहो
अहो, जेवण मग जेवण घेऊन येईल ना. शिव ते काय शिव लिहिलं आणि मग तो आता गेलो.
शिवलीला अमृत वाचत असं
ऐक ना, मी काय म्हणतो, दोन मिनिटं जा वही मम्मीला घेऊन ये.
आणणार आहे, आणणार आहे.
अरे मग आता जेवण तर उद्या तिथं मग जेवण काय अहो मी जेव्हा गेलो ना तेव्हा तिच्या बुधी वाटत बघ.
झालं असल. फोन कर बरं.
तो एकटाच आहे, त्याला तुला याला चालते नाही.
होय, आता बंद चावी मोठी गाडी.
पण खाली आवाज आला कोणता तरी. हे काय दोन माकड आले.
हे हॅपी बर्थडे करा तुला.
नाही ते नको त्यांना.
तो समोर होता त्याच्यामुळे.
तर तुम्ही ते बघितलं की मिस्टरांनी माझ्या सर्व मावशीच्या मुलांना, मामाच्या मुलांना फोन केला होता आणि मलासुद्धा त्यांनी आठ वाजता सांगितलं की बड्डे करायचा आहे आता.
टिकली लावायला आता ते फोटोला टिकली लावतील.
ए, ओ, ए, इकडं का
हे बघ. बास बास ओ बास, लय मोठी
लागली बघ मम्मी.
तिरपी तिरपी लावली हो तिरपी.
मग पुसायची का मला?
नको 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 आता नका.
वाचतं भाई करायचं का मग?
हो नका हो.
ती म्हण-
हो लाल होईल.
अरे नाही,
हो नका ना, जाऊ दे, जसं आहे तसं राहू दे आता.
हा, हे बघ. ए, तू बाई ना का आता मम्मी गिम्मी करू राहिला.
नाही नाही बरोबर आहे आता, असंच बरोबर आहे. हे काय दिसते इथून एवढं लांबून दिसते ना.
तर इथे सर्वजण आल्यानंतर आमची मस्त मजाक मस्ती चालू होती. तर सुवर्णाताई पण आलेली होती आणि तुम्ही बघितलं की आमची मजाक चालली होती की पोस्टरला टिकली दिसत नाही आहे, त्यामुळे मिस्टरांनी पोस्टरला पण टिकली लावली आणि त्यानंतर खरंच अजून छान दिसत होतं. तर तुम्ही बघता ते पोस्टर आम्ही ज्यावेळेस पूजाच्या प्री वेडिंगला गेलो होतो तर त्यावेळेस तो फोटो काढलेला होता आणि मिस्टरांनी त्याचाच बॅनर बनवला, तर तो खूप छान दिसत होता. आणि सर्वजण म्हणत होते की तुम्ही असं अचानक भयानक बड्डेचं एवढं उशिरा सांगितलं, कारण खूप उशीर पण झालेला होता. लिटरली दहा वाजले होते त्यावेळेस सर्वजण आलेले होते, कारण त्यांना पण सर्व म्हणजे त्यांना पण मिस्टरांनी एकदम टायमावर सांगितलं होतं की आता ब ऋतूचा पण ऋतूचा बड्डे करायचा आहे असं, त्यामुळे मग ते पण सर्व दहा वाजता आले होते.
हाताला बोलला.
ए वहिनी का बरं नाही आणलं रे वहिनीला?
गणेश फोटो काढ रे तू.
अरे वहिनी झोपेले, आणखी माग लागले होते.
मग आणायचं ना.
त्यांना घेऊन यायचं. नाही हे
चालू आहे का?
वायफळ बडबड नाही आणले काय झाले?
ए हि- हिनी नाही आणलं बाई, यांनी नाही आणलं तिला.
मी चाललोय आणायला, मी बोलत होतो. मला म्हणतो आव तू फोन कर ना एक ऋतू, आवरले का त्यांचं?
तो कि तो लय शहाणा आहे अरे.
ए वैशू अक्का, तू काय आला बाय? केक काय वाय वाय. तोंडात नको घालू.
केक तर लयच भारी हो.
जास्ती.
हो,
आज ते वाकडं का बरं लावतोय?
अरे नशीब मान का त्यांनी कमीत कमी तर दहाला नियोजन केलं.
हा ना हो. सरळ करा सरळ.
मला रात्री डायरेक्ट दोनची अपेक्षा होती त्यांच्या. तू दहाला नियोजन केलं, आभार मान.
ए अरे
साडे दहा साडे दहा.
कोण आता दहाला येईल?
ए असं नाही रे, तुला माहिती का मी सगळ्यांना सांगितलं बर्थडे नाही करायचं असं विचार.
ते पाचोऱ्यांचं आहे ना, पाचोऱ्यांचं ते गणित चुकीचं आहे एकदम. त्याला वेळ त्याला वेळ हा महत्वाचा नाहीये, काम महत्वाचे आहे सर्व.
ए भाऊ कामच महत्वाचं रे.
हा ना, हा ठीक आहे वा.
हा ना.
तू का बरं नाही आली?
लय मेंटेनन्सचं काम करते. काय बारीक बारीक काम.
हा, आवाज लय अटकतोय रे.
तू व्हेजमध्ये ये, व्हेजमध्ये.
नाही मम्मी पाय
खूप येत नको बसू.
नको रडू रे ते.
अरे झोपले होते.
रडत नाही मम्मी, मी बोलली होती का नाही बर्थडे करायचं नाही असं.
अरे काल एवढा केक खाला त्यांनी, बाप रे.
ए, रडू नको.
जायचं इथं.
रडती रडती. ए नाही मम्मी आल्यावर परत बर्थडे करायचा रे, कळालं का? काय मम्मी परत बर्थडे करायचा आहे ना? अरे मलाच नाही का माहिती, तुला काय सांगू आता, जाऊ दे. इथं नाही तर दहा साडे दहा नसते वाजले मम्मी. हो हे बाय, हा बाय, हा शहाणा जास्त आहे, यांनी आणलं नाही.
तर तुम्ही इथे बघितलं की मिस्टरांनी खूप सुंदर असा केक आणलेला होता आणि तो पण कस्टमाइज करून घेतलेला होता. तर मम्मीचा आणि गुड्डूचा पण व्हिडिओ कॉल चालू होता. तर ते म्हणजे मग मिस्टर बोलत होते तुम्ही आले नाही, पण मम्मी बोलली की आम्हाला ऋतूच बोलली का येऊ नका, असं बड्डे करायचं नाही आहे. आणि खरंच मीच त्यांना बोलली होती, मला गुड्डू खूप म्हणजे सात वाजेपर्यंत विचारत होत्या मी येऊ का येऊ का, पण मी त्याला बोलली येऊ नको कारण खूप उशीर झाला आणि बड्डे खरंच करायचा नाही आहे. त्यामुळं मग तो काय आला नाही. आणि त्यानंतर मग मिस्टरांनी सर्वांना फोन केले होते. तर इकडं सुवर्णा ताई पण मम्मीशी बोलत होत्या की काय गं तू आली नाही असं तसं. तर मग मीच तिला बोलत होती अगं मीच मम्मीने त्यांना बोलली की येऊ नका का बड्डे म्हणजे बड्डेचं इतकं काही अरेंजमेंट नव्हती आमची. तर आता सर्व तयारी केली होती आणि मिस्टर इथं माझं फोटोशूट करत होते. तर मी पण मस्त फोटो काढत होती उभं राहून. आणि त्यानंतर मग गणेश भाऊ आणि मिस्टर दोघांनी पण केकचे आणि माझे खूप सारे फोटो काढले. आणि आपलं असतं ना की पहिले केक कापायच्या आधी फोटोशूट झालं पाहिजे, तर तसंच मी पण माझं फोटोशूट करत होती. आणि मला थोडं बरं पण नव्हतं, खोकला खूप जास्त येत होता मला, त्यामुळं मग थोडं दिवसभर पण मला असं बरं नव्हतं वाटत. आणि त्यात मला मिस्टरांनी खूप मोठं सरप्राईज दिलं, त्यामुळं मग जरा मी जास्त आनंदी <laughs> झाली होती. आणि इकडे सुवर्णाताईन ते पण व्हिडिओ वगैरे घेत होते. त्यानंतर मग आम्ही बड्डेला सुरुवात केली.
ए होय होय की पूजा.
ते एवढे तीन तीन सुरी आहे, डायरेक्ट तीन तीन सुरी नाही केक कापायला लागल.
ए चाचा बाय.
हाय करा हाय.
खाली वर- वरचं सगळं बांधलं का?
ए गुड्डाला बी दाखवून.
ए, पूजा गुड्ड्याला बी दाखव.
उद्या टाकणार, उद्या उद्या पहिली शूटिंग होईल का?
थांब थांब.
हा.
दाजींचं नियोजन गुड्ड्या, दाजींचं नियोजन पाहिजे.
आरू
डायरेक्ट बॅनर बिनर होती फोटो.
नाही बसून
ए बाय इकडं बाय,
दोन दोन पैसे घ्यायचे.
ए हा बॅनर आता लावून देऊ उद्या मारुती
ये ये बारीक नियोजन पाय,
बर्थडे मालकी म्हटलं नको.
मंदिराजवळ.
समजा भविष्यात चार्जिंग आणि जवळ
मार्क पुढे लावायचंय मारुती मंदिराजवळ.
मालकीन
लावता आलं पाहिजे.
नाही तर बस स्टँड वर लावून देऊ.
ठेवून ये.
ते
तिकडे ठेवून ये.
बस स्टँड वर लावायला लागला सबट.
हो दाजी, कुठून आणलं?
नाही नाही
तर आता इथे मिस्टर मस्त कॅन्डल वगैरे लावत आहे आणि कॅन्डल थोडी उशिरा लागली, त्यामुळे आम्ही वेट करत होतो, पण मग लागली आणि मस्त आम्ही Birthday celebration केलं.
तर ना आज मला सर्वांनी मिळून खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे. म्हणजे मी सकाळपासून सगळ्यांना सांगते का बर्थडे करायचं नाही, कारण उपवास आहे सगळ्यांना आणि घरात चालत पण नव्हतं.
आयकॉनचा
पण मला संध्याकाळी साडेसातला कळालंय का एवढं डेकोरेशन झालंय.
हा,
मी वरती होती, मला वाटलं सोफ्याचं काम करताय आमच्या, पण मग खाली येऊन मिस्टर म्हणे जा एकदा खाली येऊन बघ.
असं वय
मग दिसलं का एवढं डेकोरेशन केलंय. आणि त्याच्यानंतर सगळेजण आलेले.
सगळ्यांना मी वेळेवरती फोन केला आठ वाजता.
त्याच्यानंतर आणि
ती डायरेक्ट पाकिस्तानी कलर झालेला आहे तो.
आणि त्याच्यात माझ्या मम्मीला पण मी सांगितलं होतं का येऊ नको, बर्थडे करायचं नाहीये, त्याच्यामुळे ती आली नाहीये. आणि गुड्डू पण मला सात पर्यंत म्हणत होता मी येतो येतो, पण मग त्याला पण बोलली का येऊ नको, बर्थडे करायचं नाहीये.
काय राहू द्या, एवढं राहते आणि जाऊ द्या.
आणि आठ वाजता त्यांना यांनी फोन केला का ये, म्हटलं आता येऊ नको, खूप उशीर झालाय, तो आल्यावर परत बर्थडे करू आम्ही.
काहीच म्हणणार नाही.
पण आता खूप भारी सेलिब्रेशन केलंय आणि खूप भारी डेकोरेशन पण केलंय आणि या दोघांनी मिळून केलेलं आहे.
आणि तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन? शिवाय इकडे गेले शिवाय.
मी आणि गणेशने मिळून केलं.
अय शिवाय, अय शिवाय, इकडे बाल घ्या ना शिवाय.
हा केक कसा बनवला सांगा. म्हणजे डेकोरेशन केकला करायचं काय काय आयडिया त्या
ए शिवाय,
गौरा गौरा का?
आम्ही गणेशने आणि मी तिकडं बघून सुचवल्या केल्या त्या.
हा आणि शिवम आपल्या गौरव,
शिवाय इकडे गेला. दाजींचं आणि भावांचं नियोजन पाहून अक्षरशः आमच्या भावांना रडू येते का आमच्या दाजींचा किती जीव आहे आमच्या बहिणी.
अरे ते तुम्हाला असं दाखवत आहे, पुढच्या वर्षी तुम्ही पण तुमच्या बायकोसाठी असं करा.
धन्यवाद. हा.
गायत्री वहिनी तुम्ही पण लक्षात ठेवा, असंच सांगायचं माझ्या भावाला.
नका काही आयडिया देऊ तुम्ही, आमचं काही नाही तुम्हाला.
सांगितलं सांगितलं केलं केलंच त्यांनी, केलंच त्यांनी तुमचं.
सागर होता गुळा गुळा होतो सागर.
तर आमचं सर्व मजाक मस्ती झाली. मी माझं मनोगत व्यक्त केलं थोडंसं की मला कसं वाटलं बड्डे झाल्यानंतर. आणि त्यानंतर मग मम्मींनी, सुवर्णाताईने आणि गौरव भाऊ, मावशी सर्वांनीच मस्त केक वगैरे खाऊ घातला. आणि माझ्या दोन तीन मावशां आल्या नाही कारण खूप उशीर झाला होता आणि आज सर्वांना श्रावण सोमवार होता, तर त्यांना लवकर उपवास सोडला आणि त्या झोपल्या होत्या. तर त्यांना पण फोन केला होता, पण मग त्या झोपलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या काही आल्या नाही. आणि असं अचानक त्यांना सांगितलं, त्यामुळे मग त्यांना पण जमलं नाही यायला. थोडी आधी माहिती असती तर त्या नक्की आल्या असत्या. तर इकडे गौरव भाऊ आणि माझी मजाक चालली होती, तर तो पण मला केक खाऊ घालत होता. आणि ना मी जास्त केक खात नव्हती कारण मला जास्त खोकला येत होता, त्यामुळं मग मी थोडाच केक खाल्ला आहे. तरी पण तो म्हणत होता की खाय खाय काय होत नाही एक दिवसासाठी. आणि इकडे गणेश भाऊ आणि पूजा त्या दोघांनी पण मग केक वगैरे खाऊ घातला आणि खूप छान मस्त Birthday celebration झालं आणि एकदम मेमोरेबल डे झाला. म्हणजे दिवसभराचं जेवढं मला मी म्हणजे असं मला बरं वाटत नव्हतं तेवढं तेवढं सर्व ते सरप्राईज बघून मी विसरून गेली आणि खूप जास्त हॅपी झाली होती. आणि इथे बघताय आरू, आरूसोबत फोटो काढत होती, पण आरूचं चाललं होतं खायचं काम. त्यानंतर मग सागर भाऊन ते पण आले. वहिनीला पण बोलवलं होतं, पण मग वहिनी झोपल्या होत्या वाटतं, कारण जसं सांगितलं की आज सर्वजण दिवसभर उपवास होता, त्यामुळे सर्वजण लवकर जेवण करून झोपून घेतलं होतं सर्वांनी. आणि राहुल दादा पण आला होता तो. आणि इकडे तुम्ही आरूचं बघताय, आरूला फक्त केक खायचा होता. आरूने मस्त केकवर जेवढे जेवढे छोटे छोटे असं डिझाईन वगैरे लावलेली होती ती सर्व खाऊन घेतली. आणि तुम्ही इकडे बघताय तिचं फक्त खायचं काम चाललेलं होतं, तिला बड्डेचं काहीच नव्हतं घेणं देणं, तिला फक्त तिला केक खूप जास्त आवडतो. मी कधी पण गेले तर तिला फक्त केकच घेऊन जाते, कारण तिला केक खूप जास्त आवडतो.
तुझ्या बर्थडे निमित्त तिचे सगळे भाऊ इकडे आलेले, त्यांचे मनपूर्वक आभार. ते आले.
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. गुड्ड्याचा फोटो घेतो.
माझा मेन भाऊ तो पण नाही आला बरं का, तो येणार.
अरे ते असं काय बोलते?
ओ बाबू.
ओ बाबू.
अरे असं नाही, असं नाही म्हणजे
मेन भाऊ?
म्हणजे मेनासारखं आहे का?
ए, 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 माचीस.
काय याच्या पोटात?
ए, माचीस, माचीस.
अरे सगळे जण आहे, पण तो मला सात वाजेपर्यंत
ए, आवाज आहे कधी?
थांब ना, शुभे.
काय कुठे फोटो लागतो?
हा, भेटला, भेटला, भेटला.
नाही, सगळ्यात सगळे मेहनत आहे बाई. एक नाही, हे नाही.
घे ना, फोटो घे, फोटो घे.
तुझा फोटो आलाय, तुझा फोटो आलाय, बघ, तुझा भाऊ आलेला आहे.
आला, आला, आला आला.
हे बघा, सगळे ऋतूच्या आज भाऊ तिच्या बर्थडे निमित्त इथं आले. मी त्यांना बोलवलं, त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी केलेला बर्थडे, आलेल्या बर्थडे मुळे त्यांचा उत्सव चांगला आमचा साजरा झाला.
हा, ते आल्यामुळं.
त्यांच्या- हम्म.
आम्ही गुड्डूला व्हिडिओ कॉलद्वारे घेतलेलं आहे.
हा. फोटो एम आर फोटो सोबतच राहतो गुड्डा गौरवचा त्याच्यासोबत.
धन्यवाद.
धन्यवाद.
गुड्डू, तुझा फोटो काय माय वाटतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय रे?
बरोबर बरोबर.
नाही ना, असं वहिनींना सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
हा, सर्वांचा आभार पण सर्वांनी
सगळ्यांनी ज्या कमेंटद्वारे ऋतूला आजच्या वाढदिवसाच्या ज्या शुभेच्छा दिल्या त्याचे मनपूर्वक तुमचे आभार. असेच कमेंट करत राहा, कमेंट करून सांगा birthday कसा झाला, काय झाला.
टाळ्या.
परत तुमचे धन्यवाद. परत कमेंट करून सांगा आम्हाला नक्की.
मला दुपारी एका बाईने आठवणीने सांगितलं बरं का दुकानावरती.
काय, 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 काय?
आल्या त्या काय दुडी दापूरची होती का, तुमच्या सुनबाईला ऋतुबाईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सांगा आणि त्यांना सांगा का आम्ही त्यांचे रोज व्हिडिओ बघतो.
दोडी दापूरचे सांगितले, दोडी दापूरचे जे सबस्क्रायबर असेल त्यांचे.
चलो thank you.
तर तुम्हाला सगळ्यांना Birthday celebration कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथे आमचं खूप छान मस्त सेलिब्रेशन झालं आणि मिस्टर आता सर्वांना केक देत होते. तर सर्वांना केक खूप जास्त आवडला. सर्व दोन दोन तीन केक होते, तर सर्वांना थोडं थोडं देऊन सर्व केक संपवून टाकले. आणि त्यानंतर शिवांशूला पण केक दिला होता. तर मला जास्त केक खायचं नव्हतं कारण मला खोकला येत होता, त्यामुळं मग मिस्टरांनी सर्वांना केक वाटून दिला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त घरच्यांनी तर माझा दिवस खूप जास्त स्पेशल केला, पण त्याचबरोबर आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीने मला जेवढ्या पण वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिला त्यांचं स खरंच मनापासून खूप आभार. तुमच्या कमेंट्स वाचून आहे ना अजून जास्त म्हणजे दिवस खूप छान गेला माझा. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढा तुमच्या वेळात वेळ काढून माझ्या बड्डेनिमित्त एवढ्या छान शुभेच्छा दिल्या मला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि चला आता इथे सर्वांचा केक वगैरे खाऊन झाला, सर्वांच्या गप्पा झाल्या. ग केक खाऊन झाल्यानंतर पण आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या. गौरव भाऊ, शुभम भाऊ सर्वजण आलेले होते. ते आल्यानंतर आमच्या गप्पा म्हणजे खूप जास्त गप्पा चालतात. त्यानंतर मग सर्वांना जेवढे केक होते तेवढे केक दिले आणि हा जो चॉकलेट केक आणला होता तो पण सर्वांना खूप आवडला. आणि मिस्टरांनी जो केक बनवलेला होता कस्टमाइज करून तो तर सर्वांना खूप जास्त आवडला. आणि तुम्ही इथे बघताय आरू, आरूचं तोंड बघा. आरूने केकवरची सर्व जेवढी म्हणजे क्रीम असते सर्व क्रीम खाल्लेली होती, कारण तिला फक्त क्रीम आवडते. आणि तिचं तोंड बघा पूर्ण निळं निळं झालेलं होतं. Bye bye.
अशाच दहाला पोरावर बाराला घरातून बाहेर काढा.
एक
ए अकराच वाजले रे, असं काय करतो?
दोन दोन दर या हातात एक पकड.
माझ्या निम्मी स्वर्गात गेली असेल.
जाऊ दे रे तिला, थांब ना.
येतो ऋतू नऊ तारखेला आपल्या घरी बाजार तर लय वेळा सांगितलं.
किती
ए लय वेळा नाही, आम्हाला शिस्तीत घरी सांगायला यायचं.
घरी सांगतो ना सगळ्यांना.
हा, कामात काम नको करू. सांगितलंच नाही मला.
हे बघ, तिचा व्हिडिओ घे.
हे बाय, हे बाय घेऊन चालली आरू. ए आरू
अरे फुग्यासाठी गाडीवर उडी बिडी मारली.
नाही तिच्याशी लय हुशारी.
उडी
येऊ का ऋतू?
गेली बाय. हो bye bye
Bye bye.
हा,
bye bye. तर Birthday celebration झाल्यानंतर सर्वजण मग आता घरी निघाले होते. अक साधारणपणे अकरा वाजले असतील आणि आता सर्वजण घरी चालले होते. मस्त केक वगैरे खाल्ला आणि सर्वजण जेवण करून आलेले होते, त्यामुळं मग जेवण म्हणजे बाकी कोणीच काही खाल्लं नाही, कारण आमच्याकडे सोमवार श्रावणी सोमवार घरीच सोडता, त्यामुळे मग सर्वजण घरीच जेवण करून आलेले होते. आणि आता इथे सुवर्णाताई पण घरी चाललेल्या होत्या, तिला पण केक दिला होता डब्यामध्ये.
गाडी कमाई
अहो तो पण रिकामा देऊ नका, त्याच्यात एक केक भरून दे ना.
पार्सल पार्सल पार्सल.
जास्त गोडून जाईल का?
ए गौरव गेला का?
हा ये ना दे.
एवढे नको केक.
फ्रीज मध्ये ठेव ते लहान पोरांना.
Bye bye, good night, good night.
bye bye सर्वांना, good night, शुभरात्री. निघते मी आता.
हा ना.
तर आता सर्वजण आपापल्या घरी गेले आणि तुम्ही हॉलची आता अवस्था बघताय थोडीशी, इकडं तिकडं सर्व इकडं तिकडं झालेलं होतं आणि मिस्टर आता तिथलं सर्व आवरत होते. तर चला, तुम्हाला माझं Birthday celebration कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता पुन्हा नव्याने व्हिडिओमध्ये भेटू. आता डोहाळे जेवणाचा व्हिडिओ लवकरच येईल त्यामध्ये. तर सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.